बटरची सकाळी सकाळी काय मस्ती लावली आहे हे बघा.
काय तुझं?
बटर काय चाललंय बटरचं, बापरे. तोंड बघा, तोंड बघा नुसतं बघा, ते डोळे बघा, तो आगाऊपणा बघा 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 कसा करतो बटर. नाही ती मस्ती.
पप्पा, बटरा बोलवतोय तुम्हाला.
ये ना इकडं कुत्री या.
कुत्रे का पप्पा तो? <laughs> बटरचा बॉल बघा. <laughs> बटर उंदीर पकडून आणतो म्हणून बटरचा टॉय.
लगेच उलटा पलटा.
<laughs> बटर बॉलला घाबरला तो, तो खुर्ची झाला.
कचरा केला ना तू.
डोकं बिकं.
अरे काय डोकं आपटवतोय
काय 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 आता इकडे
मम्मी.
बघतो बॉल मी आणतो खेळायला. बघू ना.
केसच केस
काय गेलं का तुझं?
आम्हाला भूक लागली आता.
नाही.
डायरेक्ट आम्ही थेट आमच्या जेवणाकडं. काय कुठं चाललाय, कुठं ह्याचा फेरफटका ग?
अजून पेपर वाचाय घेतला नाही.
हे भटोरे भटोरे डोळे बटाट्यासारखे करून माझ्याकडे बघायचं नाही. हे असे भटोरे डोळे, हो हे असे. काय
खूप चिडतो तो व्हिडिओ काढतो. धर रे बटरा पाहिजे.
नाही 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 नाही, माझं पाय बी नको. कर पप्पांचा पप्पांचा मसाज करून दे, चांगला असतं. केवढा चिडलाय बघ. काय काय हवंय? हे खेळू का?
जा ना तिथं काय करायचं?
ए बाबा, आपल्याला माहिती आहे.
होता. हिचा पाय पकडायचा.
पायाला चड्डी धरलं.
मम्मी मम्मी, बघा काय करताय.
परत आला. लय मारील.
चल बाजूला हो तिकडे.
दाबन त्याला खाली.
तुम्ही पेपर वाचायचंच नाही अजिबात आज.
त्याला दाबना खाली असं धरा. नको त्याची मुलं काय डेंजर.
करायला जा ना तू, त्याची मुंह दिखाई कर. नाही नाही.
लय मारील. मी नाही काय केलं.
चल रे, खाली ये, चल चल बटर, खाली ये. ओय ओय चिपकली मॅन, खाली ये, चल. कुठं जाऊन बसलाय तू? आ ॲनावरती अटॅक केलाय आणि कुठं जाऊन बसला तू? नाटकी.